नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कर्ज काढून दुचाकी घेतलेल्या तरुण कर्जदाराला फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून जबर मारहाण झाली आहे. मारहाणीत जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. स्पर्श फायनान्स कंपनीकडून तुषार गायकवाड यांनी दुचाकीसाठी कर्ज घेतलं होतं. कर्जदार तुषार गायकवाड यांनी दुचाकीचे हप्ते थकीत ठेवले होते. त्यामुळे तुषार हा फायनान्स कंपनीच्या ब्लॅकलिस्टमध्ये सामील झाला होता. थकीत कर्जाची वसुली करण्याकरता फायनान्स कंपनीकडून कर्मचारी नेमण्यात आले होते. दरम्यान तुषार यांनी कर्जने घेतलेल्या दुचाकीवरून लखन जाधव याला घेऊन फिरत होता. ते दोघे विजापूर नाका परिसरातून जात असताना फायनान्सचे कर्मचारी अविनाश मदनावाले, राजेश मदनावाले, विशाल जाधव आणि एक अनोळखी व्यक्ती यांनी त्यांना रोखले. वाहन ताब्यात घेणे यातून वादावादी होत प्रकार हाणामारीपर्यंत पोहोचला. फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी लखन जाधव आणि तुषार गायकवाड यांना बेदम मारहाण केली. या मारहाणीत तुषार गायकवाड किरकोळ जखमी झाला, तर लखन जाधव हा गंभीररित्या जखमी झाला. जखमी लखन जाधव याला सोलापुरातल्या शासकीय रुग्णालयात तेवीस सप्टेंबरला मंगळवारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. गुरुवारी सव्वीस तारखेला उपचार दरम्यान लखन जाधव यांचा मृत्यू झाला. लखन जाधव याचा मृत्यू झाल्याचे कळताच त्याचे मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकच गर्दी केली होती. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी पाहता पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे. पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे.